अकोल्यात यंदा पहिल्यांदाच मतमोजणीचे ठिकाण बदलले आहे. त्यामुळे खासदार बदलणार का, अशी चर्चा वेगाने पसरली आहे. अकोल्यात खदान येथे यापूर्वी मतमोजणी होत असे. यंदा पहिल्यांदाच एम I D सीमध्ये वखार महामंडळाच्या गोदामात मतमोजणी होत आहे. सुरेश राठोड यांचा विशेष वृत्तांत. अकोला लोकसभा निवडणुकीचा निकाल तब्बल मतदानाच्या अडतीस दिवसांनी लागणार आहे. सव्वीस एप्रिल रोजी मतदान झाले. मतमोजणी केंद्राचे सगळ्यात पहिला व्हिडिओ आज आर आर सी तुम्हाला दाखवित आहे. तसेच मतमोजणीच्या दिवशी विदर्भातील सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा निकाल तुम्हाला पाहता येईल आर आर सी न्यूजवर. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत अकोला लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी गेल्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान घेण्यात आले असून पंधरा उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रांमध्ये सील बंद झाले. मतदान यंत्रे अकोला शहरानजीक असलेल्या कुंभारी परिसरातील एम I D C भागात राज्य वखार महामंडळाच्या याच गोदामात ठेवण्यात आले असून या परिसरात सी सी टी व्हीसह सुरक्षा यंत्रणांच्या बहात्तर जवानांचा वॉच आहे. त्यामुळे मतदारांनी केलेले मतदान एकदम सुरक्षित असल्याचे वास्तव आहे. या ठिकाणी आजपासून मतमोजणीसाठीची तयारी सुरू झाली आहे. अकोला मतदारसंघात अकरा लाख अडुसष्ट हजार तीनशे सहासष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. प्रमुख उमेदवार भाजपचे अनुप धोत्रे, वंचितचे प्रकाश आंबेडकर तर काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांच्यात लढत आहे. एकूण पंधरा उमेदवार रिंगणात असून सोळावा नोटाला किती मतदार मतदान करतात याकडे सर्वांचे लक्ष आहे.